नमस्कार मंडळी, जर्नी विथ जान्हवी या चॅनलमध्ये मी जान्हवी तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करते. बाहेर खूप सुंदर पाऊस पडतोय आणि आज आपण आपल्या या रेसिपी चॅनलमध्ये बनवणार आहोत गावरान पद्धतीचं झणझणीत असे काळे चिकन. चला तर आज आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. चिकनसाठी लागणारं हिरवं वाटप बनवायचं आपल्याला. त्यासाठी लागणारं पहिल्यांदा साहित्य बघून घेऊया आपण. 12 ते 13 आपण लसणीच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. 1.5 ते 2 इंचाचं मी आलं घेतलेलं आहे, त्याचे बारीक तुकडे केले. 4 हिरव्या मिरच्या, थोडीशी कोथिंबीर घेतली आहे मी देठासकट, आणि पुदिना. हे सर्व आता आपण वाटून घेऊया आणि चिकनला मॅरिनेशन करून घेऊया. आता आपलं हे मग असं वाटण वाटून झालेलं आहे. थोडंसं पाणी टाकून मी वाटलं होतं. मी अर्धा किलो चिकन घेतलं आहे स्वच्छ धुवून. त्याच्यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ टाकून घेणार आहे आणि थोडीशी हळद आणि हे वाटलेलं वाटण आपण त्याच्यामध्ये टाकून छान मॅरिनेशन करून घेऊया. हे छान व्यवस्थित मॅरिनेशन करून थोडा वेळ झाकून ठेवायचं आहे. आता हे आपलं छान मॅरिनेशन करून झालेलं आहे. आपण त्याच्यावरती एक 15 ते 20 मिनटं झाकून ठेवूया. चिकनसाठी लागणारे सुके मसाले बघूया आपण. भरपूर सारे धने घेतलेले आहेत. 1.5 इंच दालचिनी घेतलेली आहे. 1 चमचा मी बडीशेप घेतली आहे. 4 लवंग, मोठा चमचा मी काळी मिरी घेतलेली आहे. 2 वेलच्या हिरव्या, 1 मटण वेलची, थोडंसं दगडफूल घेतलेलं आहे. 1 चमचा सफेद तीळ, 1 चमचा मी खसखस घेतलेली आहे आणि अर्धा चमचा शाही जिरं घेतलेलं आहे. आता आपण हे सर्व मसाले थोडेसे परतवून घेणार आहोत तव्यावर. आता आपलं पॅन छान गरम झालं आहे. आपण हे सर्व मसाले एकत्र टाकूया आणि थोडेसे परतवून घेऊया, का त्याच्यातला दबटपणा सगळा निघून जाईल. विदाऊट तेल व्यवस्थित आपण हे भाजून घेऊया. आता वाटपासाठी 2 कांदे घेतले आहेत जे मी सोलून घेतले आहेत. हा लसणीचा एक कांदा घेतलेला आहे आणि एक कवड घेतली आहे सुकी मी. आता ह्याला दोघांना आपण थोडी कट करून घेऊया आणि हे आपल्याला गॅसवर भाजून घ्यायचं आहे. आता आपल्याला हे अशा पद्धतीने व्यवस्थित काळं होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता व्यवस्थित आपलं कांदा आणि खोबरं छान भाजलं गेलं आहे. उतरवून घेऊया. अशा प्रकारे आपलं सर्व भाजून झालेलं आहे. आता आपण हे सर्व असं व्यवस्थित मोकळं करून घेऊया.
आणि हे वाटप वाटून घेऊया. ह्याचे पण आपण छान बारीक बारीक तुकडे करून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता ह्या आतमध्येपर्यंत व्यवस्थित आपलं खोबरं छान भाजलं गेलं आहे खरपूस. अशा प्रकारे थोडं एवढं बारीक तुकडे करायचे आहेत आणि आता हे आपण सर्व वाटप वाटून घेऊया. आता या वाटपामध्ये आपल्याला हे जे भाजलेले मसाले आहेत हे सर्व टाकून घेऊन थोडंसं पाणी टाकून आपण हे छान बारीक वाटून घेऊया. हे आपल्याला थोडं घट्टसर हवं आहे, त्यामुळे पाणी एकदम कमी टाकून व्यवस्थित बारीक वाटून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता आपलं वाटप रेडी झालं. अर्धीच वाटी मी पाणी टाकून हे छान व्यवस्थित बारीकसर पेस्ट करून घेतलेले. अशा प्रकारे आपल्याला करायचे एकदम सुक्कं, जास्त पातळ करायचं नाही आहे, असं सुक्कं सुक्कं पाहिजे. चला तर आपण आता फोडणी टाकून घेऊया. तुम्ही पाहू शकता आता मी तेल गरम करत ठेवलं होतं ऑलरेडी. तेल पण माझं व्यवस्थित छान गरम झालं आहे. मी मोठे 3 चमचे तेल घेतलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये 5 ते 6 लसणीच्या पाकळ्या घेतल्या होत्या बघा, हे आता छान चेचून घेतल्या होत्या त्या आपण आता तेलात टाकून थोडं परतून घेऊया. हे छान थोडंसं खरपूस होऊन जाऊ तेला याचा लसणीचा वाससुद्धा खूप सुंदर येतो आहे. लसणीमध्येच आता आपल्याला डायरेक्ट हे वाटलेलं वाटप टाकून घ्यायचं आहे आणि तेलामध्ये ते छान वाटप भाजून घ्यायचं आहे. तेलामध्ये आणि लसणीमध्ये छान खरपूस भाजून घेऊया आपण. तुम्ही पाहू शकता हे मी 2 ते 3 मोठे चमचे वाटप घेतलं आहे, छान भाजलं गेलं आहे हे. आता हे आपलं वाटप छान भाजून झालं आहे, तेलसुद्धा त्याला सुटलं आहे. आता आपण याच्यात मसाले टाकून घेऊया. मी धना पावडर टाकते छान भरून 2 चमचे. त्याच्यानंतर त्याच्यात थोडीशी आपण हळद टाकून घेणार आहोत, एक अर्धा चमचा, आणि चवीनुसार थोडंसं मीठ टाकून घेऊया, थोडंसंच टाकूया. आणि हे छान एकजीव करून घेऊया वाटपाबरोबर. तुम्ही पाहू शकता आपलं वाटप छान खरपूस भाजलं गेलं आहे, छान काळं झालं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये जे आपण मॅरिनेशन केलेलं चिकन आहे ते आता आपण ह्याच्यामध्ये टाकूया आणि वाटपाबरोबर व्यवस्थित एकजीव करून घेऊया. छान तेल सुटलं आहे आणि वाटपाबरोबर आपलं चिकनसुद्धा एकजीव झालेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये मगाशी मी जे वाटप केलं होतं त्याच्यामध्येच 1 वाटी पाणी टाकून छान गरम करून घेतलं आहे, उकळवून घेतलं आहे. ते आता आपण ह्याच्यामध्ये टाकून घेऊया.
आणि एक 15 ते 20 मिनटं छान हे शिजू देऊया. झाकण लावून आपण याच्यावर 15 ते 20 मिनटं हे छान शिजून देऊया मंद आचेवर. तुम्ही पाहू शकता 10 मिनटं झाली आहेत, तेल तरीसुद्धा छान आली आहे आणि चिकनसुद्धा तुम्ही पाहू शकता छान शिजलं आहे आपलं. आता आपण हे झाकण काढून एक 10 मिनटं सुकेपर्यंत शिजून घेऊया. आता आपलं हे चिकन छान सुकलं आहे, तेलसुद्धा छान सुटलं आहे साईडने. अशा प्रकारे आपलं हे सुक्कं काळं चिकन तयार झालं आहे. आता आपण हे छान सर्व करून घेऊया.
अशा प्रकारे आपलं हे काळं चिकन तयार झालं आहे. बाहेर छान मुसळधार पाऊस पडतोय आणि त्यात आपण आज काळ्या चिकनचा हा केलेला बेत. तुम्हीसुद्धा माझ्या पद्धतीने एकदा हे काळं चिकन नक्की बनवून बघा. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक शेअर करा. आणि हो, तुम्ही अजूनही जर्नी विथ जान्हवी या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लगेचच सबस्क्राईब करा. धन्यवाद.